हाय, नमस्कार मित्रांनो. अंधार झालाय बरं का आता खरं तर. म्हणजे मी तर आपल्या घराच्या पाठीमागं खांब आहे, त्या खांबाखाली बसलो या आणि चगाळ पेटवून दिलं होतं आपल्या घरावर काढलेलं. काय म्हणता मग मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही कोणी बघितला? मला कमेंट्स केल्यात, मी वाचल्या कमेंट बऱ्याच जणांच्या. आणि <clears throat> आजचा काय दिवस, आज शनिवार, आज सुट्टी होती, काल पण सुट्टी होती, उद्या पण सुट्टी. आता उद्या एखाद्या वेळेस माझं रविदादाकडे जायचं चाललं आहे. ही धुरक्याला इथं जरा व्हायची घरावरचं कांजाळ काढून पेटवलंय. कालचा व्हिडिओ कसा वाटला? ती बारकी मुलगी आली ती काल दिव्या, तिचा व्हिडिओ काल मी टाकला होता. बऱ्याच जणांनी व्हिडिओ वस्तीतल्यांनी पण आमच्या इथल्यांनी बघितला, म्हणले आम्ही बघितला बघितला बघितला, दिव्याचा व्हिडिओ बघितला, बरं वाटलं बघितला. असंच रोज रोज व्हिडिओ टाकत जाईन आता मी, थोडं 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 2-2 3-3 मिनिटाचं टाकत जाईन. आज आम्ही जाणार आहे इकडं जेवायला आमच्या वहिनीच्यात. हे काय कोण दिसतंय? हा येऊ द्या. अगं आम्ही वहिनीच्या बाहेर जेवायला आलो बरं का आज. हो वहिनी, तुमचं झालं का नाही जेवायला? किती वेळ झालं मी तुम्हाला सांगितलं जेवाय करा म्हणून, कवा मग व्हायचं? हा बघा ह्यांना सांगितलंय 2-4 टोपली भात, ही 2-4 भोगली भात, 2-4 टोपली भाकरी, 5-6 गड्या कालवून सांगितलंय का नाही?
हो मग काय.
हा आणि काय अजून झालं नाही, पण अंधार पडलाय तर भूक लागली मला किती.
जेवायला बसा.
हा जेवाय बसाय तुमचं व्हायचं कवा मी सुरुवात केल्यावर? हा हा आमची मावशी तर दिसणार अंधारात हा का इकडे अशी आहे, उजेडात ही अशी आहे.
लागतंय. नाही.
ही आमची मावशी बघा. हो का, आमची मावशी आहे. असू द्या अवतार. आता आम्ही कसं या बघितलं का जुनी माणसं कसं कशाला या अवतार असं या माणसांचं. <laughs> काय म्हणता?
काय तुमच्याकडेच.
आमच्याकडेच.
तुम्ही बोलायचं आम्ही ऐकायचं साहेब.
होय.
हा.
बर बर बर.
सगळं तुमच्याकडेच आहे.
चालतंय चालतंय. मग आता काय तुमच्या आदेशा पुढं तर आम्ही नाही ना, आमच्या आदेशा पुढे तुम्ही नाही.
तुम्ही नाही, असं दोघांचं एकमेकाचं नाते ऋण संबंध जुळलेला असल्यामुळं काय करणार आहे.
हा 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 हा.
धन्यवाद. झालं का काम सगळं तुमचं?
हा, चाललंय हे हळूहळू आपलं चालवायचं.
ओके ओके. करत करत राहायला लागतंय, करावं लागतंय जीवनाचे, त्याच्याशिवाय गाडीच चालत नाही काम केल्याशिवाय.
चालत नाही चालत नाही चालत नाही.
ओके, आभार आहे.
हा.
धन्यवाद.
सगळा अंधार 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 अंधार, घरी कुणीच नाही. कसं काय अंधारातला व्हिडिओ तुम्हाला कळतोय का बघा बरं. सगळा अंधार आहे, सगळा पूर्ण. इकडं तेवढी लाईट लागली खांबावर, सगळा अंधार आहे पूर्ण मित्रांनो. थांबा आता घर उघडतो आपलं. शवा आता शाल उजिडात. आता ह्यो अंधारात पण काय काय व्हिडिओ निघालेला आहे मित्रांनो, तो समजून घ्या तुम्ही. काय तर काय झालंय, पाठीमागे काय एवढी लाईट नव्हती, अंधारात आता असंच चालू आहे. आता असू द्या, घ्या समजून व्हिडिओ. आता कसं काढला मी व्हिडिओ अंधारातच, पण असू द्या. आता हे आता मी आलो, आता घरात आलोय मी आत्ता. आता बरं वाटतंय जरा घरात आल्यानंतर उजेड आहे. बाहेरची लाईट लावतो पहिली, म्हणजे कसं होईल आपल्याला. बघा आता लावली बघा, ही बाहेरची लाईट लावली आता आहे का, दिसली का? उजेड पडला बाहेर. त्यामुळं खरं तर मी पाणी प्यायला आलो होतो घरामध्ये. पोरं कुठं गेले ती काय माहिती. पोरं तर काय एका जागेवर थांबत नाही ती. आता संध्याकाळी रेसिपी आहे आपली बटाटा भजीची, पण आपली जी बटाटा भजी बनवणार आहे आपण ती जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. मीच बनवणार आहे स्वतः. ती रेसिपी तुम्हाला टाकली जाईल, काहीच अडचण नाही. पाणी पिण्यासाठी लई ताण लागली होती. मस्त मध्ये एक तांब्या पाणी पिलोय. तर बघा संध्याकाळचा व्हिडिओ, संध्याकाळची रेसिपी उद्या सकाळ टाकेन मी. हा आता व्हिडिओ अपलोड करणार आहे. सगळ्यांनी बघा कमेंटमध्ये. अंधारातच व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी काढला आहे, परत एकदा सांगतोय, तरी पण बघा. बाय, शुभरात्री सगळ्यांना.